कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. कोक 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 कोक. ओ हुजूर तेरा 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 खजूर. झालं बाई एकदाच पाणी भरून. हायला, लय दमलो जरा बस.
बस आता गाव गडी भेटेल गावात.
हा ना.
कोण आहे?
काय
यायला आपलं
आईला भंड्या.
दे रे दे.
अरे ए
आदर दर दर आदर आद्या.
काय
धर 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 धर.
हातात हात नाही,
आईला
मग पैसे.
पैसे दे पैसे. हा
पैसे आईला पण एक नंबर दिसते बघ ना.
मग हा एवढा सारा मेकअप मी कोणासाठी केलाय?
ए भांड्या, आम्ही का तुला पैसे देऊ पण कोणासाठी?
तुमच्यासाठी. बोला काय सेवा करू मी तुमची?
दादा कळलं का तुम्हाला? ए भांड्या, आम्ही असं जसं पैसे देणार, तू नाचून दाखव मग
हा मग
हा असं मस्त एखादा झक्काच डान्स करून दाखव ना भारी जरा.
देतो पैसे आम्ही.
नाचायचंय का?
हा
हा मला golu dada,
गाणं म्हणा एखादं चांगलं.
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. कोक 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 कोक. ओ हुजूर तेरा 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 खजूर.
त्याला नीट दुसरं गाणं म्हणायला लाव की.
golu dada चांगलं म्हणा ना.
जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
ए ए अरे अंगावर कुठे येतो?
ए
म्हणा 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 म्हणा, द्या पैसे.
ए काय अजून एक गाणं म्हण.
हा
तुम्ही म्हणा राव, मला नाही गाणे.
बरे तू अजून चांगलं ना.
अयो अरे देतो ना जास्त करे तुम्ही म्हणा
दे. हा
थांब. हिला काय गाणं होतं रे ते?
आता.
आठव ना मला. तू म्हण ना एखादं गाणं.
बरं तू तुला म्हणा, तू तुला नाच.
माझं नाही, पैसे दे.
बरं देतो थांब.
तुम्ही जाता का?
हा मी देतो.
मी पण देतो मग. अरे
ए अरे सगळंच कंगल करून गेला पार ह्यो.
नका काळजी करू, इकायला खिशात ठेवलं होतं ब्या.
ए
मी नाही कॅप्टन माणूस आहे.
भारी केलं
हा बरं चला, पण बड्याले मारतीच होता काय म्हणा राव.
एक नंबर.
चला आता चहा जाऊ गावात आपण.
बंडूबाई
ए बंडू बाय,
अयो मग हिसकून घेतलेले पैसे मागाय आले काय की हे? ह्यांच्यापासून जोरातच पळत आहे मी आता.
वाडी आले ते बरं झालं, आता टेन्शन मिटलं. ए बंड्या काय आहे?
पिंटू शेट दानी निन्ना.
काय ए दान दिन्ना, मी कसला दान पण नाही दिन्ना पण नाही. तू जाय बरं इथून निघ.
पिंटू शेट द्या ना पैसे.
काय काय देऊ? ए पैसे बिशे तसलं तुला काय मी देत नसतो.
पिंटू शेट द्या ना पिंटू शेट पैसे.
अंगाला खेटू नको, लोक बघत्यात.
बघू द्या ना लोकांनी, लोक कोण काय म्हणते ते बघतो ना.
अर
मी माझ्या पिंटू शेटला खेटायला लागले, मी का दुसऱ्या गावाच्या कोणाला खेटायला लागले का?
अरे पिंटू शेट काय नॉर्मल माणूस आहे का?
नॉर्मल म्हणजे
गावचा होणारा सरपंच आहे, शिवाय संसारिक आहे, बायका पोरावाला माणूस आहे. लोक काय म्हणतील?
असू द्या पिंटू शेट, लग्न झालेल्या माणसालाच असला जास्त नाद असतंय असं खेटा कितीचा.
ते खेटू नको मला लय, मला उग काय हे करायला लावू नको, आधी सांगतो तुला. आणि तुला आहे ना इथून पुढे मी माझ्यासोबत कुठे घेऊन पण जाणार नाही आणि हिंडणार पण नाही. तू माझ्याकडे यायचं पण नाही. आणि तुला आधीच सांगतो, तुला जर माझ्या पार्टीत राहायचं असेल तर असलं चाळ सोडायला लागतील, आणि नसेल तुला सोडायचं तू चालता हो.
पिंटू शेट तुम्ही मला पार्टीत घेणार नाहीत का?
नाही अजिबात घेणार नाही.
नका घेऊ, मी माझी स्वतःचीच एक पार्टी काढणार आहे आता.
कार तुला काय करायचं ते कर, पण पहिला माझ्यापासून लांब हो.
नादिन दिन ना नका भावकी दे.
ना आधी नाही. हाल इकडे.
भावकी तू दे.
इथं माझ्यापेक्षा बुरट दिसते. भावकी एक काम करा, तुम्ही बी घरी जा, माझ्यासारखा असा सुंदरपैकी मेकअप करून या, आपण दोघ जण मिळून मागू मग. दादिन धिन्ना दादिन धिन्ना दादिन धिन्ना दादिन धिन्ना.
ए, मला नाही करायचं तसलं काय, जा पळ.
या दोघं मागू की. नेणार नाही का मग?
हा.
नाही का? जा मग. आईला ही दोघ जण भुरटेच भेटले राव. आता काय करते, एखाद्या बाईकडे जाते. एका बाईची किंमत आहे ना एका बाईलाच माहिती असते.
आ, चोर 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 चोर.
आई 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 कुठे चोर? आई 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 ग, आ केवढा कुठे चोर?
ए, कोण आहे तू? हं? तू काय बंडाची बहीण आहेस का ग? त्याच्यासारखी दिसतीस.
बहीण नाही, बंड्या.
मग अयो, बंड्यास होय तू?
हा
अरे काय अवतार केलाय, कानातले नाकातले ते लिपस्टिक बिपस्टिक लावलीस.
नाही आवडला का तुला?
छी, मला नाही आवडलं असलं काही.
नाही आवडू दे, पैसे दे चल.
पैसे? कसले पैसे? ए बाबा, माझ्याकडे नाहीत पैसे.
मी आज पैसे घेतल्याशिवाय जातच नसते कडे तुझ्या दारातून.
ए यार, पैसे नाहीत माझ्याकडे, जाईत ना निघ.
दे मला पैसे.
ए आता काय सोंग केलंयस हे, कोणी नाही बी आसपास बोलवायला. ए जा बाबा जा.
आओ, वाचवा वाचवा, ही मंद माझ्यावर अन्याय अत्याचार करते, वाचवा, कोणी आहे का?
ए अरे जा इथं, आरडाओरडा नको. थांब, तू असं नाही ऐकणार.
Help help, ouch, आई पैसे दे,
निघित ना, निघ जाईत ना. अरे पैसे नाहीत माझ्याकडे, कितीदा सांगू तुला?
दे ना मंदा, पैसे दे. पैसे घेतल्याशिवाय मी इथून आज हालतच नसते. मी तुझ्या दारातच ठाण मांडून बसणार आहे.
हा अयो, हे तर नवीनच आहे बाबा काहीतरी. ए बाबा, एक तर आमच्या घरी नाही तर बस, तुला काय करायचं ते कर.
मंदे असं नको करू. मंदे मंदा जाऊ द्या. आजच्या जमान्यात आहे ना एका बाईला बाईची किंमतच नाही. सकाळपासून आहे ना मला सगळे असे भुरटेच भेटले, फक्त गोळ्या करण्याने आहे ना थोडे पैसे दिले मला. आता गावातले आहे ना सगळ्यात भक्कम माणसाकडे जाते की जी मला बक्कळ पैसा देईन असा सरपंचाकडे जाणार मी आता, त्यांना पैसे मागणार आहे.
काय लयच उन्हाचा पारा वाढलाय बुवा, पार 39 वर गेलाय.
सरपंच, पुढच्या वर्षी आपल्या गावाची पंचवार्षिकची निवडणूक आहे ना, तर पुढच्या वर्षी पंचवार्षिकला तुम्ही सरपंच. माझं मत बी देते तुम्हाला आणि माझा आशीर्वाद बी देते. द्या पैसे द्या.
बंडू, हे गावातल्या लोकांकडून आले बरं का माझ्या कानावर, हे तू काय चाललंय ते, हे काय केलंय तू नेमकं?
हा काय माझा गेटअप बिटअप, माझं हे लुक बिक तुम्हाला नाही आवडलं
अरे ते समजा ठीक आहे, आवडायचं ना आवडायचं नाही विषय, पण हे केलंय काय यासाठी, करतोय काय तू नेमकं?
सरपंच? आईला कुणी नाही ऐकायला. सरपंच, गावातले आहे ना सगळे लोक मला विचारित होते, तू हे का केलंय, का केलंय, का केलंय, पण मी कोणालाच सांगितलं नाही. पण ह्याच्या मागचं एक रहस्य आहे. ही एक बिझनेस आयडिया आहे सरपंच, बिझनेस आयडिया.
बिझनेस आयडिया कसली रे?
मग कसला भारी बिझनेस आहे <laughs> ही काय सर, तुम्ही काय आपले माणसं आहेत, तुम्ही काय हा बिझनेस कॉपी करायची नाही म्हणून तुम्हाला सांगते.
काय?
हे काय झालं, रात्री बातम्या बघत होतो मी, तर टीव्हीवर आहे ना मी एक बातमी बघितली.
हा,
एक असाच माणूस मेकअप करून आहे ना पैसे मागत होता. त्यांनी इतके पैसे जमा केले ना, पोतीची पोती इस्टेट सापडली त्याच्याकडे, लगेच धाडच पडली त्याच्या घरावर. पोलिसांनी सगळा पैसा जप्त केला. मग मी म्हणलं आयला मग आपण बी मेकअप करून पैसा मागाव, इतके पैसे नाही जमा होणार, कमीत कमी पोत तरी जमा होईल. आणि आपल्या गावातच पैसे मागायचे आणि हे पैसे आहे का लांब कुठेतरी नेऊन ठेवायचे, जसे लागतील तसे पैसे हळू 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 आणायचे.
आणि खर्चायचे
हा कशी बिझनेस आयडिया, पुन्हा सांगू नका.
नाही. भारी भारी बिझनेस आयडिया भारी. नाही, किती पैसे जमा झाले आता तुझ्याकडे?
अजून तर नाही कोणी दिले, गोळ्या करण्याने दिले 50-50 रुपये दिले आणि बाकीचे उरलेले मी त्यांच्याकडून हिसकावून घेतले.
होय.
हा तुम्ही नका धंदा करू हा बिझनेस.
नाही, मला नाही काय गरज.
हा
बंडू, हे समजा तू बातम्या बघितल्या, हे काय केलंय ते ठीक आहे, अरे पण तुला हे पटतं का मला सांग बरं? अरे तू लग्न व्हायचे, हे असं जर केलं तर तुला कोण उद्या कोण पोरगी देईन का रे?
पैसा असल्यावर देईन की, त्याला काय
अरे असं करून पैसे मस्त कमावशील तू, पण नाव कमावशील का? पण तुला पटतं का हे सांग बरं?
नाही, त्याला काय आहे?
अरे परमेश्वराने मुळता ज्यांना अशी देणगी दिली ना त्यांचं एक ठीक आहे रे, पण असा मेकअप करून लोकांना फसवत्यात हे योग्य आहे का? मला तर नाही पटलं बाबा.
तर वाईट आहे का
अरे देवाने तुला दोन हात दिल्या, दोन पाय दिल्या, चांगलं शेतामध्ये काम करतो, गावामध्ये इकडे तिकडे काम करतो, कष्ट करून पैसे कमवायचे दिले सोडून आणि फुकाटचे पैसे कमायला निघाला का? अरे लोक नाव ठेवतात अशानी.
मग नाव ठेवते ना.
मग
मग सरपंच वावरात आहे का काम तुमच्या आज?
अरे वावरात आज काय मग रोजच काम असतात आपल्याकडे, जाऊ शकतो तू, पण हे असा गेटअप
मग जाऊ का मी? नाही, ही घरी जाऊन काढतो की आता, काढतो घरी जाऊन, नक्की काढतो,
काढशील ना नक्की? तुला पैसे कमी पडले ना, 500 रुपये रोज असं ना 700 रुपये घे, 700 असं ना 900 घे, मागून पैसे घे ना, पण हे असं नको करू काही.
तसंच करतो गडे.
हा
येऊ का सरपंच?
चालतंय, ये.
हा येतो.